नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राउंड 2024-25 म्हणजेच आपले आगामी जे ॲडमिशन्स होणार आहेत त्या संदर्भातील हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, आपल्या ॲडमिशनसाठी म्हणजेच बी एड कॅप ॲडमिशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतील याची आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, नुकताच आपला सीईटीचा निकाल म्हणजेच बी एड सीईटीचा निकाल जे की आपण मार्च महिन्यामध्ये दिलेले आहे तो जाहीर झालेला आहे. आपला कॅप राऊंड जाहीर होईल त्यापूर्वी आपल्याकडे कोणते डॉक्युमेंट्स संग्रहित असावेत जे आपल्याला कॅप राऊंडमध्ये अपलोड करण्यासाठी व प्रवेशासाठी उपयुक्त ठरतील, गरजेचे आहेत, ते आपण पाहूयात. विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एड प्रवेश टप्प्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम जी बाब पाहायला मिळते ती म्हणजेच आपल्या बी एड सीईटीचा निकाल, जो की अतिशय प्रलंबित होता आणि तो आता लागलेला आहे. बी एड सीईटीचा निकाल लागणे हा पहिला टप्पा. त्यानंतर आपल्या बी एड सीईटीचा जो कॅप शेड्यूल आहे, जो अजून जाहीर होणे बाकी आहे, त्याचं नोटिफिकेशन लवकरच येईल आणि कॅप शेड्यूल आपला जाहीर होईल. विद्यार्थी मित्रो, कॅप शेड्यूल जाहीर झाल्यानंतर अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजेच नावनोंदणी ही असते, ज्याला आपण रजिस्ट्रेशन असं म्हणतो. तर प्रत्येक कॅप राऊंडला आपल्याला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी असतं, गरजेचं असतं. तर नावनोंदणी आपल्याला कॅप रजिस्ट्रेशन ज्यावेळेस सुरू होतील म्हणजेच कॅप शेड्यूल जाहीर झाल्यानंतर त्या त्या तारखेच्या दरम्यान आपल्याला नावनोंदणी करणं क्रमपात आहे, गरजेचं आहे. नावनोंदणीसाठी विद्यार्थी मित्रो आपल्याला काही डॉक्युमेंट्स लागतील, म्हणजेच ते डॉक्युमेंट्स कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत. तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतील. अजून एक बाब लक्षात घ्या, डॉक्युमेंट्स अपलोड करताना त्यांची विशिष्ट साईज जी आहे ती आपल्याला त्या त्या डॉक्युमेंटसाठी साईज मेन्शन केलेली आहे. फोटोसाठीची साईज आहे ती तिथं मेन्शन केलेली आहे, सिग्नेचर असेल त्यासाठीची साईज मेन्शन केलेली आहे. तर प्रत्येक साईजनुसार आपल्याला डॉक्युमेंट काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड करताना ते डॉक्युमेंट एकदम क्लिअर वाचता येईल, दिसेल असं असावं. हे जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड करणार आहोत त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होत असतं आणि हे व्हेरिफिकेशन आपल्याला ई व्हेरिफिकेशन, ज्याला आपण ई स्क्रुटिनिटी असेही म्हणतो, तर ते CTCL मार्फत केलं जातं. CTCL मार्फत व्हेरिफिकेशन हे कॉम्प्युटराईज होत असतं, त्यामुळे सर्व डॉक्युमेंट्स आपले क्लिअर असणं गरजेचं आहे. कुठलंही डॉक्युमेंट जर ब्लर असेल तर तिथे आपल्याला डिस्क्रिपेन्सी म्हणजेच अस्पष्टपणा अशा प्रकारचा मॅसेज त्रुटीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, याची आपण गांभीर्याने दखल घ्यावी. म्हणजेच सर्व डॉक्युमेंट्सचे फोटो क्लिअर असणं गरजेचं आहे. फोटो काढल्यानंतर ते डॉक्युमेंट आपण वाचून पाहणं गरजेचं आहे. त्यातील पर्सेंटेज असतील, ग्रेड्स असतील, ते व्यवस्थित दिसतात का नाही हे आपण पाहणं गरजेचं आहे. फोटो जर आपल्याला त्यावेळेस ब्लर वाटला तर नक्कीच तो फोटो आपल्याला बदलणं क्रमपात आहे, गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर पुढचा जो टप्पा असतो तो म्हणजेच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणे. प्रोव्हिजनल म्हणजेच प्रायमरी, तर प्राथमिक यादी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्यावेळेस आपली स्क्रुटिनिटी होते, आपले डॉक्युमेंट्स आपलं CET sale check करतं, तपासतं, त्यावेळेस त्याची एक यादी लावतं आणि ही यादी लागल्यानंतर ती आपल्याला चेक करावी लागते. ती यादी चेक केल्यानंतर त्यात जर आपल्याला काही अडचण आढळली, त्रुटी जर आढळली तर आपल्याला त्रुटी दुरुस्तीसाठी 2 ते 3 दिवसाचा कालावधी दिला जातो. विद्यार्थी मित्रो, लक्षात घ्या, ह्या ज्या त्रुटी आहेत आपल्याला ह्या 3 दिवसामध्येच काय करावं लागतात, क्लिअर कराव्या लागतात, दुरुस्त कराव्या लागतात. आपण जर त्रुटी दुरुस्त केली नाही किंवा पाहिलीच नाही तर अंतिम यादीत आपली जी त्रुटी आहे तशाच ती काय होते, पुढं फॉरवर्ड झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर त्यानंतर लागते अंतिम यादी. अंतिम यादी दुरुस्त असलेली त्रुटी आपल्याला अंतिम यादी क्रमपात आहे, गरजेची आहे. तर त्याप्रमाणे आपण लक्ष देऊन काही त्रुटी राहणारच नाही ह्याची आपण गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. म्हणजेच आपले सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याचा क्रम, योग्य क्रम आपण लावून द्यायचे आहेत. 10वीच्या जागेवर 12वीचं किंवा 12वीच्या जागेवर 10वीचं गुणपत्रक किंवा मार्क मेमो आपण अपलोड करायचा नाही. जो मार्क मेमो आपण अपलोड करतोय तो व्यवस्थित पाहायचा आणि त्याप्रकारे आपण काय करायचं आहे, त्याला न्याय द्यायचा आहे, वेळेत ते काम करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अंतिम यादी लागल्यानंतर आपल्याला प्राधान्यक्रम द्यावे लागतात. म्हणजेच आता लक्षात घ्या, आपल्याला जर मार्क्स हे चांगल्या प्रकारचे असतील जे की आपल्याला पर्सेंटाईलमध्ये व्यक्त केलेले आहेत, दिलेले आहेत. समजा तुम्हाला 85 समथिंग पर्सेंटाईल आहे तर विद्यार्थी मित्रो आपला नंबर जो आहे तो कुठल्याही कॉलेजला लागू शकतो, ही बाब आपण लक्षात घ्या. म्हणजे ज्या कॉलेजला आपण प्रिफरन्स द्याल त्या कॉलेजला आपला नंबर लागेल. परंतु जर आपल्याला मार्क्स पर्सेंटाईल हे कमी असतील तर आपल्याला मग जास्तीत जास्त कॉलेजेस देणं गरजेचं आहे आणि आपल्या मेरिटपर्यंत जे मार्क्स आहेत ते येण्याची आपल्याला दक्षता घ्यावी लागते. म्हणजेच जितके जास्त तुम्ही प्रिफरन्स द्याल तितके तुमचे नंबर लागण्याचे चान्सेस काय असतात, जास्त असतात. अजून एक बाब आहे, जरी आपल्याला जास्त मार्क्स असले आणि आपण प्रिफरन्सेस जर कमी दिले आणि त्या कॉलेजचं मेरिट जर आपल्या मार्क्सपेक्षा हाय असेल तर विद्यार्थी मित्रो तरीही आपला नंबर लागत नाही. आणि तुम्ही जितके प्राधान्यक्रम द्याल फक्त त्याच जागेसाठी, त्याच कॉलेजसाठी तुमचा विचार केला जातो. उर्वरित जे महाराष्ट्रातील कॉलेजेस आहेत ज्यांची संख्या आपल्याला 488पेक्षा जास्त पाहायला मिळते त्यासाठी तुमचा विचार होणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तुम्ही प्रिफरन्सेस कितीही देऊ शकता, म्हणजेच सर्वच्या सर्व प्रिफरन्सेस तुम्हाला देता येतात आणि कमीत कमी तुम्हाला एक प्रिफरन्स द्यावा लागतो.
असं कोणालाही होणार नाही की त्यांनी एकही प्रिफरन्स दिला नाही आणि कॅप राऊंडमध्ये तो इनरॉल झाला आहे, समाविष्ट झाला आहे. विद्यार्थी मित्रो, जास्तीत जास्त प्रिफरन्सेस प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉलेजची स्वीकृती. ज्यावेळेस तुम्ही प्रिफरन्सेस द्याल त्यावेळेस कॉलेज अलॉट होतात, त्याची एक तारीख असते. अलॉटमेंट डेटनंतर आपल्याला लॉग इनमध्ये अलॉटमेंटचं तिथे एक लेटर पाहायला मिळतं, एक टेबल पाहायला मिळतो, ज्यामध्ये आपल्याला कॉलेजची स्वीकृती करायची असेल तर सीट ॲक्सेप्टन्स अशा प्रकारची एक टॅब असते. त्यानंतर आपल्याला कॉलेज ती ज्या कॉलेजला आपला नंबर लागला आहे ती सीट आपल्याला नसेल पाहिजे तर अजून एक आपल्याला ऑप्शन पाहायला मिळतो, तर सीट बेटरमेंट असा एक ऑप्शन असतो. त्यानंतर अजून एक ऑप्शन असतो विद्यार्थी मित्रो, तो म्हणजेच सीट फ्रीज. तर सीट फ्रीज या तिन्हीपैकी कुठलाही एक ऑप्शन वापरून आपण सीट ॲक्सेप्ट करू शकतो. किंवा आपल्याला जर वाटलं आपल्याला सीट मिळालेले आहे, कॉलेज मिळालेलं आहे, पण हे कॉलेज नको आहे, तर मिळालेलं कॉलेज नको असेल तर आपण बेटरमेंटचा ऑप्शन वापरू शकतो. बेटरमेंटचा ऑप्शन वापरून आपल्याला दुसऱ्या कॉलेजसाठी ट्राय करता येतो. तो ट्राय आपला पुढच्या राऊंडमध्ये असतो, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि बेटरमेंट विथ फ्रीज असं जर आपण क्लिक केलं तर विद्यार्थी मित्रो, आपली ती जागासुद्धा आरक्षित राहते, सुरक्षित राहते आणि आपल्याला दुसऱ्या कॉलेजची जागा सर्च करता येते. परंतु तुम्ही नुसतं बेटरमेंट ह्याच ऑप्शनला क्लिक केलं तर विद्यार्थी मित्रो, जर तुमचा नंबर दुसऱ्या कॉलेजला लागला नाही तर पहिली जागा तुमच्या हातून निसटून जाते, निघून जाते. त्यामुळे बेटरमेंट विथ फ्रीज हा ऑप्शन आपण वापरायला पाहिजे, वापरणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, जसं तुम्ही सीट तिथं स्वीकारता, ॲक्सेप्ट करता, सीट ॲक्सेप्ट केलं की आपल्याला CET सेलची एक फीस भरावी लागते, ज्याचा उल्लेख आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्या सर्व अपडेट्स आम्ही आमच्या चॅनलवरून देत असतो, याची आपण खात्री बाळगा व चॅनलला लिंक राहा. आपली जी फीस आहे विद्यार्थी मित्रो, CET सेलची पण एक सेपरेट फीस आहे जी आपल्याला सीट ॲक्सेप्टन्सला भरावी लागते, ती म्हणजेच रुपये 1000. तर 1000 रुपये फीस आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरावी लागते. ही ऑनलाईन पद्धतीने 1000 फीस भरल्यानंतर आपल्याला कॉलेजचं अलॉटमेंट लेटर मिळतं आणि ते लेटर घेऊन आपल्याला ज्या कॉलेजचा पत्ता त्या लेटरवरती आहे त्या कॉलेजला भेट द्यावी लागते. त्यालासुद्धा आपल्याला 3 दिवसांचा कालावधी दिलेला असतो. राऊंड जर फर्स्ट असेल तर फर्स्ट राऊंडसाठी हा कालावधी आपल्याला 4 ते 5 दिवसांचा दिलेला असतो. तर विद्यार्थी मित्रो, दिलेल्या कालावधीत तिथं डेट असते, ह्या डेटच्या अगोदर जाऊन ॲडमिशन घ्या. त्याच दिवसामध्ये, मग ते 5 दिवस असो, 4 दिवस असो किंवा 3 दिवस असो, त्या दिवसामध्ये जाऊनच आपल्याला ऑफिस टाईममध्ये ॲडमिशन घ्यावं लागतं. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला कॅप राऊंडच्या टप्प्याने आपला प्रवेश होत असतो. विद्यार्थी मित्रो, नावनोंदणीच्या वेळेस आपल्याला जे डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्समध्ये जी लिस्ट आहे ती आपल्याला पाहणं क्रमपात आहे. तर document list of B.Ed admission, तर कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील? सर्वप्रथम SSC mark memo, ज्याला आपण दहावीचं गुणपत्रक असं म्हणतो, दहावीचा मार्क मेमो आपल्याला लागेल ओरिजिनलमध्ये. त्यानंतर HSC mark memo, 12वीचा मार्क मेमो विद्यार्थी मित्रो, तर आपल्याला 12वीचा मार्क मेमो लागणार आहे.
दहावीच्या मार्क मेमोनंतर 12वीचा मार्क मेमो, त्यानंतर degree mark memos. Degree mark memo म्हणजेच पदवी गुणपत्रक. पदवी गुणपत्रक फक्त एकच नव्हे तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे पदवीसाठी 3 वर्षाचा कोर्स असतो. तर फर्स्ट इयरचा ओरिजिनल मार्क मेमो, सेकंड इयरचा ओरिजिनल मार्क मेमो आणि थर्ड इयरचा ओरिजिनल मार्क मेमो. तर ओरिजिनल मार्क मेमो विद्यार्थी मित्रो म्हणजेच सेकंड सेमिस्टरचा मार्क मेमो, फोर्थ सेमिस्टरचा मार्क मेमो आणि सिक्स्थ सेमिस्टरचा मार्क मेमो, अशा आपल्याला एकंदरीत 3 मार्क मेमो हे पदवीचे लागणार आहेत. ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपलं जर PG पूर्ण असेल तर PG first year, PG second year हे दोन्ही मार्क्स मेमो आपल्याला ओरिजिनल फॉर्ममध्ये लागतील. त्यानंतर आपण कॅटेगरीमधून, संवर्गामधून जर फॉर्म भरला असेल तर आपल्याला आपल्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, ही बाब आपण लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला हे प्रायमरी डॉक्युमेंट्स आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अजून काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर ज्या कास्टला कास्ट व्हॅलिडिटी गॅजेटप्रमाणे द्यावी लागते तर त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा जोडावं लागेल. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, ज्या ज्या संवर्गाला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागतं तेही त्यांना जोडावं लागेल. विद्यार्थी मित्रो, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर आपल्याकडे सध्या नसेल तर त्यासाठी आपल्याला मुदत म्हणजे वेळ मिळतो, ही लक्षात घ्या. ॲडमिशनच्या वेळी जर तुमच्याकडे ते नसेल तरी तुम्हाला वेळ मिळतो, तुम्ही कॉलेजला मागून तो वेळ घेऊ शकता आणि कॉलेज ते वेळ देत असतं, हे लक्षात घ्या. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटमुळे कोणाचंही ॲडमिशन रोखणार नाही, थांबवलं जाणार नाही, याची आपण खात्री बाळगावी. त्याप्रमाणे आपण परंतु आपल्याला कास्ट सर्टिफिकेट हे निश्चित द्यावं लागेल. कास्ट सर्टिफिकेट देणे व कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी मुदत मागणे ही गोष्ट आपल्याला करता येते. त्यानंतर आधार कार्ड, ओळखीचा पुरावा जो आहे तो आपल्याला आधार कार्ड म्हणून तिथं काय करावं लागतो, ओळखीचा पुरावा, आयडेंटिफिकेशन कार्ड किंवा I card ज्याला आपण म्हणतो, त्यासाठी आधार कार्ड आपल्याला लागतं. त्यानंतर आपले पासपोर्ट फोटोज आपल्याला लागतात. कॉलेजचं I card असतं, म्हणजे ज्यावेळेस आपला प्रवेश निश्चित होईल त्यावेळेस त्यांना आय कार्डवर चिटकवण्यासाठी फोटो लागतो, त्यासाठी ते आपल्याकडून 2 फोटोज घेतात. आपण फोटोज सोबत ठेवणं गरजेचं आहे. तिथे एक फॉर्म आपल्याला भरावा लागतो, फॉर्मला एक फोटो व आय कार्डला एक फोटो, तसेच एखादा फोटो एक्स्ट्रा, असे 2 ते 3 फोटो आपल्याकडे असणं गरजेचं आहे. फोटो तिन्ही किंवा जे फोटो असतील संख्या ते आपण सेम असणं गरजेचं आहे, सारखे फोटो असणं गरजेचं आहे, ही एक गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, हे जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत, वरील डॉक्युमेंट्स हे प्रायमरी डॉक्युमेंट्स आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर ह्या सगळ्या डॉक्युमेंट्सचे आपल्याला काय करायचे आहेत, 2 प्रती झेरॉक्स आपल्याकडे ठेवायचे आहेत. एक झेरॉक्सचं बंच ज्याला आपण सेट असंही म्हणतो, झेरॉक्स सेट, झेरॉक्स बंच आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत कॉलेजला द्यावा लागतो. तर एक सेट आपल्याकडे ठेवा, नंतर आपल्याला काही गरज पडली तर परत आपल्याला कॉलेज 2 वर्षे हे डॉक्युमेंट्स वापस देत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, कार्यपूर्ती.
करायचे आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर आपल्याला तिसऱ्या फेजचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये आपला B.Ed CET application form जो की आपण 100% जतन करून ठेवलेला असेल, तर विद्यार्थी मित्रो तो फॉर्म आपल्याला लागेल. म्हणजेच B.Ed CETचा जो आपण फॉर्म भरला होता त्याची प्रिंट आपल्याला लागते. त्यानंतर ॲडमिट कार्ड, विद्यार्थी मित्रो ज्याला आपण हॉल तिकीट असंही म्हणतो, तर हॉल तिकीटसुद्धा आपल्याला लागेल. म्हणजेच B.Ed CETचं हॉल तिकीट, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. B.Ed CET hall ticket आपल्याला लागेल. त्यानंतर स्कोअर कार्ड, नुकताच आपला जो रिझल्ट प्रदर्शित झालेला आहे ते स्कोअर कार्ड आपल्याला लागेल, ज्याला आपण मार्क मेमो असंही म्हणू. CETच्या मार्क मेमोची प्रिंट आपल्याला लागेल. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये सीट ॲक्सेप्टन्स केल्यानंतर आपल्याला जी प्रिंट तिथं मिळते ती प्रिंटही आपण सोबत बाळगायची आहे. त्यात कॉलेजचं नाव दिलेलं असतं, कोणत्या कॉलेजला आपल्याला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तीही प्रिंट लागेल. त्याला कॉलेज अलॉटमेंट प्रिंट असं म्हणतात. तर हे चार डॉक्युमेंट जे आहेत विद्यार्थी मित्रो आपल्याला एकदम महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. यावरूनच आपलं जे ऑनलाईन B.Ed CET असेल, आपली B.Ed CETचं कन्फर्मेशन आहे, तर अशा प्रकारच्या बाबी यावरून तिथे आपल्याला सिद्ध करावं लागतात, दाखवाव्या लागतात. ह्याचं सगळ्यांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच विद्यार्थी मित्रो आपलं ॲडमिशन कन्फर्म होतं आणि ॲडमिशन कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला भरावी लागते आपल्या कॉलेजची फीस. ज्या कॉलेजला आपलं ॲडमिशन झालं त्याची जी फीस आहे ती आपल्याला परिपूर्ती करावी लागते, फीस भरावी लागते. त्यानंतर आपल्याला फीसची रिसिप्ट घ्यायची आहे. रिसिप्ट घेऊन ती काय करायची आहे, व्यवस्थित जतन करून ठेवायची आहे, हरवायची नाही. त्या रिसिप्टवर आपलं सर्व असतं. त्यानंतर तुमचं I card जे आहे ती रिसिप्ट पाहूनच तुम्हाला I card नंतर मिळत असतं आणि कॉलेज सुरू झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ती रिसिप्ट वेळोवेळी मागितल्या जाते, ह्याची आपण दक्षता घ्यावी. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.